राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. शेती, परराष्ट्र धोरण ते आरक्षण, नाशिकमध्ये शरद पवारांचा केंद्रासह राज्य सरकारवर हल्लाबोल. केंद्र सरकारद्वारे शेतकऱ्यांना दुर्लक्ष होत आहे अशी टीका शरद पवार यांनी केली. अतिवृष्टीमुळे तीस जिल्ह्यात झाले मोठे नुकसान, बळीराजा चिंतेत. राज्यातील सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची गरज. अतिवृष्टीमुळे राज्यात अनेक शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आमदार रोहित पवार यांनी केली. पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त राज्यामध्ये एक लाख मोतीबिंदू शस्त्रक्रिया सेवा पंधरवडा, दहा लाख नागरिकांना नेत्र तपासणी, चष्मे वाटप, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आढावा. अपेक्षित दर नसल्याने सोयाबीन नेले परत, खामगाव बाजारामध्ये दुसऱ्यांदा प्रकार, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत आर्द्रता असणाऱ्या सोयाबीनला तीन हजार पाचशे रुपयांचा दर लागल्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन परत वापस नेले. भारताचा कृषी विकास दर जागतिक स्तरावर सर्वाधिक, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांचा दावा. रब्बी नियोजनासाठी राष्ट्रीय परिषद, देशामध्ये विकसित कृषीचा दुसरा टप्पा सुरू होणार. पणन मंत्र्यांकडून नाफेडची झाडाझडती, कांदा दर पडल्याबद्दल अधिकाऱ्यांची कान उघडणी, कांदा अनुदान दुपटीचा प्रस्ताव, कांद्यावरील निर्यात शुल्क एक पॉईंट नऊ टक्क्यावरून चार टक्के करण्यास केंद्र सरकारची मंजुरी. राज्यात पावसामुळे खरीपाची पिके झाले दानादान, वीस लाख हेक्टरवरील पिके नष्ट झाल्याचा अंदाज, त्यामुळे नुकसान भरपाईचे पंचनामे करून आर्थिक नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. जीएसटीत घटणार पनीर मसाला जोरदार, पोळीवरही तुपाची धार, केंद्राचा मोठा निर्णय, दुग्धजन्य पदार्थ झाले स्वस्त, सामान्यांच्या रोजच्या आहारामध्ये समावेश वाढेल. तलाठी असो की कलेक्टर, किती कामे केले ऑनलाईन तपासणार, कामकाजामध्ये येईल पारदर्शकता. तलाठी दप्तर तपासणी नाही केल्यास होईल थेट सरकारकडूनच कारवाई. मुसळधार पावसामुळे नदीकाठची पिके गेली पाण्याखाली. लातूर जिल्ह्यातील चार लाख पंच्याऐंशी हजार हेक्टर्सवरील सोयाबीनला बसला अतिवृष्टीचा फटका. हात तोंडाशी आलेला घास पाण्याने गेल्याने शेतकरी झाले हतबल.